तीन अंडे घेतलेले आहे, चार ब्रेड घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि आता एका वाटीमध्ये आपण आता हे अंडी फोडून घेणार आहोत. तर इथे एक वाटी घेतलेली आहे आणि दोन अंडे यामध्ये मी फोडून घेतलेले आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. काट्याच्या चमच्याने आपल्याला हे अंडे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर आता आपण हे चांगलं फेटून घेऊया. तुम्ही जेवढं यामध्ये मीठ फेटून घेशाल तेवढं याची चव भन्नाट होते. तर अगदी सहज कोणालाही झेपेल करता येईल अशी ही अंडा ऑमलेट आपण आज बघत आहेत. तर चला पटकन आता हे आपण तव्यावर फ्राय करून घेणार आहोत. तर 2 मिनटं आपण हे छान असं फेटाळून घेतलेलं आहे आणि आता तव्यावर आपण आता याची ऑमलेट करून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण हे छान असं फेटवून घेतलेलं आहे आणि तवा मी गॅसवर ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे छान पद्धतीने. आणि यामध्ये टाकून घेतलेलं आहे आता आपण हे ऑमलेट. आणि आता हे ऑमलेट आपण आता सर्व बाजूनी असं पसरून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला एका साईडमध्ये तुम्ही जर हे अंडं फोडून टाकलं तर हे जागीच जाड होतं. तर तुम्ही अशाच पद्धतीने सर्व बाजूने ही अंड्याची पोळी सर्वीकडून अशी पसरून घ्या, जेणेकरून पोळी छान अशी पातळ होते, खायला पण छान लागते. आणि 2 मिनटं आपल्याला एका साईडने ही पोळी भाजून घ्यायची आहे आणि 2 मिनटं झाल्यावर सगळ्या काडा आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि हे पलटून घ्यायचे आहे. तर बघू शकता, खूप छान अशी ही एका साईडने ही पोळी भाजलेली आहे. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला 1 मिनटं ही पोळी चांगली भाजून घ्यायची आहे. यानंतर आपण 4 ब्रेड घेतले होते, या पोळीवर आपण टाकून घेणार आहोत. ते एकदम साध्या आणि सोप्याच पद्धतीने ही रेसिपी आहे. यावर कोणताच मिरची मसाला किंवा डेकोरेशन केलेलं नाही. एकदम साधं सँडविच म्हणून मी ही रेसिपी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण मधून कट करून घ्यायचं आहे 4 ब्रेड टाकून. यानंतर एक बाजू आपण पलटून घेऊया आणि एका साईडने हे ब्रेड छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे आपल्याला. यानंतर यामधलं देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने चार भाग आपण असे करून घेणार आहोत. तर यानंतर पुन्हा आपल्याला आता हे एक ब्रेडचा तुकडा उचलून दुसऱ्या ब्रेडवर ठेवायचा आहे आणि हा देखील आपण ब्रेडचा तुकडा यावर उचलून ठेवून देणार आहोत. तर एका साईडनी छान असं हे ब्रेड भाजून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. तुम्ही यावर मेयोनीज सॉस किंवा हिरवी चटणी टाकून देखील खाऊ शकता. ते टाकल्याने सुद्धा खूप छान याची चव होते. तर पण मी साध्या सोप्याच पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे, अंडा ऑमलेट आणि ब्रेड. तर अशाच पद्धतीने आपण हे खाली काढून घेणार आहोत आणि आता याचे सँडविचच्या आकाराचे आपण याला कट देऊन घेणार आहोत. तर आपण चाकूच्या साहाय्याने हे छान असे कट करून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपला अंडा सँडविच इथे तयार झालेला आहे आणि खूप साधी आणि सोपी पद्धत आहे, कुणी सहज करेन इतकी सोपी रेसिपी आहे. तर अशाच पद्धतीने आपला अंडा सँडविच तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अशाच खूप साऱ्या रेसिपी मी घेऊन येणार आहे.